जाणार, कुणाकडे मागणार आणि कुठनं पैसे आणणार? पुन्हा तुम्हाला समाधान दादाकडेच यायला लागेल, अडचणच नाही दुसरीकडे. कारण सगळ्याचं समाधान करणारं एकमेव केंद्र समाधान दादा केंद्र आहे. तेव्हा असे अनेक प्रश्न आपल्या सगळे आहेत. हे सगळे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील, खास करून या शहराच्या हद्दवाढीचा विषय आहे. समाधान दादा सातत्यानं या शहराची हद्दवाढ झाली पाहिजे ही भूमिका आपण घेतलेली आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत, या शहराची हद्दवाढ सुद्धा देवेंद्रजीच करू शकतात, दुसरं कुणी करणार नाही. तर माझी विनंती आहे, या शहराचा विकास करायचा असेल, या संत भूमीचा सन्मान करायचा असेल, या भूमीमध्ये संत सृष्टी उभी करायची असेल, या गावातल्या गटर पाण्यापासून सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशिवाय पर्याय नाही. पण माझी विनंती आपल्याला आहे, आमच्या जगताप ताईला आता 5 वर्षासाठी तुम्ही संधी द्या, नगराध्यक्ष पदाची संधी आपण द्या. समाधान दादा, दादा आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे. पालकमंत्री जोपर्यंत मी आहे तोपर्यंत दादाकडे आमचं खातं दादांच्याकडेच आहे. दादाने काय मागितलं असं आणि आम्ही दिलं नाही असा विषयच नाही. दादा आता क्रीडांगण सांगितलं, दादा आज सांगतो मी 5 कोटी रुपये तुम्हाला डीपीडीसीतनं क्रीडांगणासाठी देणार. बाजूला सांगितलं नाट्यगृह बांधले, आत खुर्चीच नाही. दादा आतल्या सगळ्या खुर्च्या टाका, जेवढे पैसे लागतील तेवढं डीपीडीसीतनं देणार, काळजी करू नका आपण. आता हे कुणाकडे जाणार खुर्चीचे पैसे आणायला? नगरपालिकेची खुर्ची जप्त करायची परत. तर शेवटी एक लक्षात घ्या, बाबळीच्या झाडाखाली कुणीही जात नाही. दगड मारतो तर आंब्याच्या झाडाला मारतो, सावली घेतो तर आंब्याच्या झाडाची सावली घेतो. त्यामुळे इकडे आंब्याची सावली आहे, आंब्याच्या झाडाची सावली आहे, इथं आंबा पण आहे आणि सावली पण आहे. तिकडे बाबळीचं झाड आहे, सावली पण नाही, हात लावला की टोचते, धड हात बी लावता येत नाही आणि धड सावली पण घेता येत नाही. अशा ठिकाणी जाऊन काही होणार नाही. आणि दादा विरोधक सुद्धा सांगताय, उद्धव ठाकरे सुद्धा खाजगीत म्हणताय, शरद पवारजी बी खाजगीत म्हणतायत, आता 15-20 वर्ष भारतीय जनता पक्ष हटत नाही. बिहारची निवडणूक झाली काय बघितलंय, आणि बिहारच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या नगरपालिकेचा निकाल लागला की दादा तुम्हाला सांगतो, राहिलेलं सगळं गडी सुद्धा आम्हाला भारतीय जनता पक्षात घेता का म्हणा येतील.